वरुणाय नमः. सकल पूजार्थी गंधा पुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नमस्करोमि. वरुण पूजनम. जे तीर्थानि प्रचरन्ति श्रीकास्तानि खङ्गिनः. वं वरुणाय नमः. सकल पूजार्थी गंधा पुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नमस्करोमि. गणेशं ध्यायित्वा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ श्रीमन्महागणपते नमः. ध्यानावनार्थे अक्षतान् समर्पयामि. पाद्यपूजनम्. एतावानस्य महिमा तोज्जायांश्च पूरुकः. श्रीमन्महागणपते नमः. पादयोः पाद्यं हस्तयोः अर्घ्यम् आचमनं स्नानीयं समर्पयामि. पयस्नानम्. ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सतिश्च मे सपीतिश्च मे कृकिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च महोद्भिद्यं च मे जत्नेन कल्पन्तां. श्रीमन्महागणपते नमः. पयादि पंचामृत स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं शुद्ध आचमनीयं स्नानीयं समर्पयामि. वस्त्रेण परमरिज्य नियोजितासनार्थे उपविश्य श्रीमन्महागणपते नमः. चंदनं समर्पयामि. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरम्. वृतोद्भाव पुष्पाणि दुर्वांकुराणि समर्पयामि. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यने प्रभो. श्रीमन्महागणपते नमः. पुष्पाणि समर्पयामि. नमस्करोमि. अनेन पूजनेन महागणपति प्रियतां तस्य श्री परमेश्वरार्पणमस्तु. वरुण पूजनम. जे तीर्थानि प्रचरन्ति श्रीकास्तानि खङ्गिनः. वं वरुणाय नमः. सकल पूजार्थी गंधा पुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. त्रीणि पदापि चक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः अथो धर्माणि धारयन्. तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तु ब्रुवन्तु. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. जलमादाय अनेन पूजनेन श्री परमेश्वर प्रियतानो तत्स श्री परमेश्वरार्पणमस्तु. भूमिपूजनम.
या ठिकाणी विधिवत पूजन माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते
भूमिपूजनम. स्योना पृथिविनो भवान् रक्षरानिवेशने गच्छान्.
आपण पुन्हा आपल्या प्रतिनिधींसोबत. अभिजित, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
माननीय उपमुख्यमंत्री
सध्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात येतोय. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिककरांसाठी काय अधिक घोषणा होण्याची शक्यता आहे?
साक्षात यांचे भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो.
सोहळा या ठिकाणी संपन्न होतो.
फलं गृहीत्वा स्योना पृथिविनो भवांशरा निवेशने गच्छानः शर्म सव्रताः सुमुहूर्तमस्तु.
या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या रामकालपथचा जो भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय त्याचा श्रीफळ वाढवून त्यांनी शुभारंभ केला आणि
देवलग्नं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरामि सुमुहूर्तमस्तु.
या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते कुदळ मारून देखील हा भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय. माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते देखील कुदळ मारून या रामकालपथ आणि विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या रामतीर्थावर संपन्न होतोय. त्याचबरोबर कुंभमेळा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या हस्ते देखील कुदळ मारून हा भूमिपूजन सोहळा पार पाडला जातोय. माननीय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, माननीय क्रीडा मंत्री Manikrao Kokate साहेब, माननीय आमदार राहुलभाऊ ढिकले, माननीय आमदार देवयानीताई फरांदे, माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या शुभ हस्ते हा सर्व कुंभमेळ्याच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. माननीय देवयानी फरांदेताई कुदळ मारून भूमिपूजन सोहळा संपन्न करतायत. राहुलभाऊ ढिकले हे देखील, त्याचबरोबर आमदार दिलीप काका बनकर हे देखील भूमिपूजन सोहळा संपन्न करतायत.
स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं यदायुः.
सीमाताई हिरे जय श्रीरामाच्या घोषात त्यांनी भूमिपूजन संपन्न केलं. माननीय मीडियाच्या आग्रहास्तव माननीय गेडाम साहेब देखील या ठिकाणी आपल्या शुभ या रामकालपथचा आणि विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा माननीय विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. माननीय आयुक्त तथा प्रशासक नाशिक महानगरपालिका मनीषा खत्री मॅडम यांच्या हस्ते देखील भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. माननीय शेखर सिंग साहेब कुंभमेळा आयुक्त माननीय शेखर सिंग साहेब यांच्या हस्ते देखील हा भूमिपूजन कुदळ मारून या ठिकाणी संपन्न होतो. सियावर रामचंद्र की. माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब हे देखील या bhoomi pujan कुदळ मारून bhoomi pujan सोहळा संपन्न करतात. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब हे देखील कुदळ मारून या विविध विकास कामांचा bhoomi pujan सोहळा संपन्न करताय. अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर मॅडम, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी सर आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे मॅडम यांच्या हस्ते देखील या ठिकाणी कुदळ मारून bhoomi pujan सोहळा संपन्न होतो. माननीय हेमंतप्पा गोडसे माजी खासदार यांच्या शुभ हस्ते देखील या ठिकाणी bhoomi pujan सोहळा संपन्न होतो. माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते देखील कुदळ मारून bhoomi pujan संपन्न होतो. माननीय शहर अभियंता संजयजी अग्रवाल साहेब यांना देखील विनंती करतो, आपण देखील पुढे येऊन कुदळ मारून bhoomi pujan सोहळा संपन्न करावा. सीतारामजी गुट्टे साहेब, सर्व साधू महंत या सर्वांचा नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आजच्या या bhoomi pujan सोहळ्यात हार्दिक.